नमस्कार. लोकसभेच्या निवडणुकीच्या पाठोपाठ आता विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. येत्या पुढील दोन महिन्यामध्ये राज्याचं सत्तांतर होणार की पुन्हा महायुतीचं सरकार येणार यासाठी वेगवेगळे सर्वे सुरू झालेले आहेत. भारतीय जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष असला तरी लोकसभेत झालेला दारुण पराभव त्यांना पुढील पराभवाची चाचपणी करण्यासाठी पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. त्याचबरोबर ती फोडाफोडीचं राजकारण आणि संपूर्ण एकी करत भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट यांनी एकटे उद्धव ठाकरेंना पाडण्यासाठी अनेक प्रयत्न केले, मात्र उद्धव ठाकरे हार मानायला सुरुवात नाहीत. त्याचं कारणही तसंच आहे. सर्व सर्वसामान्य शिवसैनिक आणि जनता त्यांच्या पाठीशी असल्याचं पुन्हा एकदा उघड होत आहे. प्रश्न विचारला होता, आगामी काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आपण कोणाला पसंती द्याल? यामध्ये सर्वाधिक मतदान झालंय, एकोणनव्वद टक्के पसंती उद्धव ठाकरे यांना, एकनाथ शिंदे यांना चार टक्के, देवेंद्र फडणवीस यांना दोन टक्के आणि जयंत पाटील यांना पाच टक्के केवळ लोकांनी पसंती दिलेली आहे. यानुसार उद्धव ठाकरे यांचा विजय हा होताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, याच पद्धतीने पुढील एक प्रश्न विचारला होता की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहायला आवडेल? यामध्ये चौऱ्याण्णव टक्के लोकांनी उद्धव ठाकरे यांना पसंती दिली, देवेंद्र फडणवीस यांना दोन टक्के, एकनाथ शिंदे यांना एक टक्के, तर अजित पवार गटाला केवळ एक टक्के पसंती दिलेली आहे. यावरून पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांचं पारडं जड असून महायुतीच्या विरुद्ध महाविकास आघाडी बाजू मारताना दिसत आहे आणि पुन्हा एकदा ठाकरेंच्या बाजूने हा विजय होताना आपल्याला दिसत आहे. आपल्याला काय वाटतं, कोण बाजी मारेल? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.